ऐका दोस्तांनो, आजी आजोबांची कहाणी, आजी आजोबांची कहाणी. आजोबा नारळी खोबरं, आजी नारळातलं पाणी. आजोबा नारळी खोबरं, आजी नारळातलं पाणी. नमस्कार दोस्तांनो, मी यशराज मोहन सिनारे, शाळा नानासाहेब सहादू कडू पाटील विद्यालय सात्रळ, इयत्ता पाचवी. खरं तर संयोजकांचे आभार मानावे लागतील, कारण माझ्या काही मित्रांच्या हृदयातून निघणाऱ्या नाजूक कळीवर बोट ठेवलं आणि भावनेला वाट दाखवून देण्यासाठी हा विषय निवडला. खरं तर प्रगतीच्या गोंडस नावाखाली आधुनिकता म्हणणारे कुटुंब आज एसी मध्ये बसून आजी आजोबांच्या मायेसाठी आसू सरलेली आहेत. असं असलं तरी अकरा सप्टेंबर आपण आजी आजोबा दिवस म्हणून साजरा करतो. असं वाटतं हे दिवस कशाला साजरे करायचे, पण आपल्या आयुष्यात असेही काही जण असतात की त्यांना आपण आयुष्यभरही धन्यवाद म्हणत नाहीत. कधी कधी ते आपल्या जवळ असतात तरीही ते आपल्या लक्षात येत नाहीत, पण त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम असतो. त्या व्यक्ती म्हणजे आजी आजोबा. काय असतात आजी आजोबा? आजी आजोबांच्या सुरकुत्यांवर दडली आहेत बालपणीची असंख्य पावलं. भूतकालीन शेणानं सारवलेल्या ओसरीपासून वर्तमान काळाच्या वऱ्हाडापर्यंत चालत जाणारी. इथं उपस्थित सर्व थोरांना माझं एक विचारणं आहे की प्राचीन संस्कृती असणारी रामायण, महाभारत घडणारी माझी माती जगभरात संस्कार भूमी म्हणून ओळखली जाते. या मातीत मला आजी आजोबा हवे अशी अर्थ हा का म्हणायला लावतात तुम्ही? पाश्चात्याच अनुकरण करता करता घरात एक संस्काराचं विद्यापीठ असतं हेच विसरताय तुम्ही. थोर मोठ्यांनो, आठवा तुमची मागील पन्नास वर्ष कशी होती ती, कसं होतं आमचं घर. आजी आजोबांशिवाय नाही घराला घरपण, आजी आजोबांशिवाय नाही घराला घरपण. शिस्त संस्कारासाठी त्यांचंच असते मनात दर्पण, शिस्त संस्कारासाठी त्यांचंच असते मनात दर्पण. त्यांच्या असण्यानं वाकडी पडत नाही नजर, त्यांच्या असण्यानं वाकडी पडत नाही नजर. पहाटेपासून लक्ष्मीचा जणू काय घरात असतोय गजर, पहाटेपासून लक्ष्मीचा जणू काय घरात असतोय गजर. आजी आजोबा असताना घर कसं गजबजून जातं, सुनेचं कौतुक, नातवा संग दंगा मस्ती यात घर सजून जातं. पोराच्या चांगल्या कार्याला थाप देतात पाठीवर, लढ बेटा मी आहे संग असं म्हणत खुशीमध्ये घेतात. आजी आजोबा घरात असतात म्हणजे निर्जीव भिंती होतात बोलक्या, आजी आजोबा घरात असणे म्हणजे निर्जीव भिंती होतात बोलक्या. आभाळ एवढ्या त्यांच्या मायेनं संकटरूपी ओझ्याच्या फांद्याही होतात हलक्या, फांद्याही होतात हलक्या. असा हा आधारवड घराघरात जपला पाहिजे. आजी आजोबा असण्याचा आनंद गगनात टिकला पाहिजे. पाश्चात्याच अनुकरण करता करता कुटुंबाची व्याख्या झाली. माझीच माडी, माझीच गाडी आणि माझ्याच बायकोची गोड साडी. अहो पण या चौकोनात तुम्हाला बंदिस्त करून ठेवलंय आणि सोबतच बंदिस्त केली ही नवी पिढी. आज पळणाऱ्या जगात आई वडिलांना वेळ नाही मुलाकडे पाहायला. आम्हाला गावंढळ आई वडील नको. मग जातात ती पाळणा घरात. तिथली व्यथा म्हणजे मोले घातल्या रडायला हसू न माया. जे अन्नासाठी काळजी घेतात ती भाडोत्री माणसे आपला रागराग करतात आणि हीच विषबीज रोपली जातात मुलांच्या मनातील ओलावा नष्ट व्हायला. शेवटी जाता जाता दोन शब्द विनंती वजा बोलत आहे. हो, आजचा विषय जरा वेगळा आहे, पण आपण वेळेत काळाची पावलं ओळखू शकलो नाही तर येणारा काळ इतका भयानक व विद्रूप असणार आहे की आमची मागं पाहण्याची सुद्धा ताकद राहणार नाही. आणि म्हणून वाटतंय घर घडलं पाहिजे, कारण संस्कारावर आमची पिढी घडणार आहे. आम्ही कितीही लाखाच्या पॅकेजमध्ये जाऊन बसलो तरी एका मुलाची व्यथा या कवितेत कळते. उद्या परवा सुट्टी आहे, पटकन येऊ जाऊ. उद्या परवा सुट्टी आहे, पटकन येऊ जाऊ. चल ना ग मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन, चल ना ग मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. थरथरत्या काठेला बळ मिळतं बघ, अंधुक नजरेला आभाळ मिळतं बघ. थरथरत्या काठेला बळ मिळतं बघ, अंधुक नजरेला बळ मिळतं बघ. थो एक रात्र तिथे राहू, थोडा प्रकाश करू. चल ना ग मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. धन्यवाद.